आम्हाला पेरू खाऊ घाला की एक.
हो, खावा ना जरा.
कसा किलो विकायले?
आम्ही 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. या ठिकाणी ताईंच्या हातचा पेरू खाऊयात आपण.
जास्त घेतला तर कमी करणार,
काय भाव लावता आखरी?
रिॲक्शन करायला कमी.
जास्त घेतलं तर कमी करणार.
बर, तुम्ही पण आणलेत का पेरूच का तुमचेच आहेत?
हा,
एकच नंबर असा पेरू या ठिकाणी.
मी गरीब आहे हो, आम्हाला हजेरी विकून पडलं पाहिजे तर दोन पैसे भेटले पाहिजे ना.
हाजरी तुम्ही कमवताय ना आजी या ठिकाणी? तुम्ही स्वतःचं दुकान लावून स्टॉल लावलाय ना तुमचा,
हा.
हॉटेल लावलाय म्हणा, पण त्याच्यात आता दिवसभर उन्हात नाही इकडं की फेकून द्यावं लागतं या.
नुकसान बी होतं व्यापारातून.
मग काय ते बी शेतकरी आणून देतात त्या शेतकऱ्याला, ते म्हणजे आमचं पेट्रोलचे पैसे जातात आहे, आम्हाला द्या भाव वाढवून आणि आम्ही
बरोबर आहे.
बोर
तुम्हाला मागतोय भाव
तुम्हाला एकूण
बोर पण
वाढवून.
दिवसभरामध्ये किती रुपये हाजरी पडते किंवा रोजगार उपलब्ध होतो ताई?
अहो, आता भांडवल आता समजा 2000चा पेरू घेतला, 2000ची बोरं घेतली, होत्या या 1500.
आता
कसं करायचं?
हो ना, पण कधी रोजगार नुकसान बी करतो, कधी फायदा.
रोजगार तुम्हाला सांगू का, तसं चांगलं परवडतंय, यात काय वाईट नाही.
रोजगार
500-600 रुपयाचा पेरू असला तरी सगळं भांडवल काढून त्याच्यामध्ये आपल्याला भेटतं. चांगलीच 500-600 रुपये तर हजेरी नक्कीच पडते.
काय पाहिजे अजून? फक्त दिवसभर
हा
कसं पण आहे का.
स्वतःचा व्यवसाय पुन्हा अजून.
पडली म्हणजे
तुम्हाला काय किलो भेटले होते?
स्वतःचा व्यवसाय मस्त.
पडली म्हणजे पडतील.
आम्हाला 25 रुपये किलो आता सध्याला भेटलेला आहे. आम्ही विकतो 100 रुपये, 80 रुपये.
तुम्ही काय भाव विकताय?
आणि तसं बोलायला गेलं तर गरिबांनी जरी असा धंदा करून जरी केला ना तरी छान आहे. त्याचा हाजरी तरी निघते दिवसाची.
ज्या शेतकऱ्यांनी पेरू लावून पिकवून बाजारात आणला त्याला 25 रुपये किलो भेटतोय,
25 रुपये किलो पडतं त्याला.
त्याला पडतंय.
25 पण नाही पडत त्याला. त्याला तसं शेतकऱ्याचं लय हाल आहे.
तसं म्हणल्यावर शेतकऱ्यांचं लय हाल आहेत बाया,
उलट आमचं चांगलं आहे, त्याच्या ह्याच्यावरती आम्हाला उलट.
तुम्हाला 3 पट पैसे ना तुम्ही त्याला विकताय, मान्य.
हा, बरोबर आहे.
तर तुम्हाला बी जास्त परवडायला असलं ना, रडण्यासारखं तर काय विषय नाही यामध्ये.
नाही नाही, नुकसान जरी झालं तरी आपली पगार पडून शिल्लक राहतं.
विचार करायची गोष्ट आहे. शेतकरी 25 रुपये जर 3 महिन्यामध्ये पिकवत असेल तर व्यापारातून नाही, शेतकऱ्याला पडू द्यावं, पण पाऊस पाणी या वर्षी किती वाहून गेलं, किती नुकसान झालं लोकांचं,
त्याला 10-15 रुपयाला किलो पडणार.
लय लय नुकसान लय नुकसान.
झालं का नाही? मग काय सगळ्या शेतकऱ्यांचा थोडे फायदा होतो.
आम्ही तर वाट बघायला लागलो, कधी कधी 50 रुपयाला कॅरेट द्यायला लागली तरी पण गिराईक जास्त होते.
नाही, मान्य आहे ना. चला ओ ताई, छान आहे तुमचे पेरू खाऊन छान वाटलं.
पण आता सध्याला छान आहे.
आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत परत एकदा.
बर बर बर, चालतंय. या आजीच्या मालिका बघत जावा, पेरूच्या टॉलची
जरा तुम्हाला चांगला पेरू देते.
100%.
मालिका आहे बघा, पेरूच्या टॉलची सुद्धा मालिका आहे.
चांगला चांगला देते पेरू.
एक चांगला पेरू
ते काही चांगला नाही जास्त लागायचा, ते देते तुम्हाला.
नाही, हे पण खूप छान लागायला, टेस्टी लागायला पेरू काकू ताई.
त्याच्यापेक्षाही छान आहे.
शेतकरी राजा 21 आपलं चॅनल आहे, शेतकरी बांधवांचा आजी, आणि शेतकऱ्यांचा व्हिडिओ काढायला काय प्रॉब्लेम आहे?
अहो लय बनवलेत की आम्ही मालिका काढली त्याच्यावरती डायरेक्ट पिक्चरच्या डायरेक्ट याच्यावरती बघा.
आम्ही स्वतः बी शेतकरी आहे आणि माझ्या रानामध्ये पण ना तोंडले, मका आहे.
तोंडले मका पण लावता. हा त्यांनी परत एक आपल्याला सुंदर असा पेरू दिलाय खायला. चला धन्यवाद ताई.
हा.